गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज सकाळ सकाळ ब्लॉगचा काय विषय आहे, कारण आज साहिल माली येणार आहे, ऋषीचा ब्रँड अँबॅसेडर, ते प्रोडक्टचं branding करायला येणार आहे आणि आपण पण तिथे जाणार आहोत. आज खूप मज्जा येणार आहे. आजचा व्लॉग नक्की बघा पूर्ण, कारण आज सकाळ सकाळ आम्ही आलेलो आहोत विहिरीवर पोहायला, कारण गावाकडे रविवार असला की म्हणजे पोहण्याचा दिवस. त्यामुळं आम्ही दुपारी नाही, सकाळीच आलेलो आहोत, कारण आम्हाला तिकडे पण जायचं आहे. आणि आमचे रील स्टार थांबलेले आहेत तिथे रील्स काढण्यासाठी. आणि बघा व्ह्यू बघा साईडचा कसा आहे. चला, विहिरीवर तर आपण आलेलो आहोत आणि तुम्हाला मागच्या वेळी ग्राउंड बनवतानाच विहीर दाखवलेली आहे आणि आता पूर्णपणे विहीर भरलेली आहे. आणि आमचे रील स्टार बघा आणि एडिटर जयस ओ स्वतः भक्तांनी सांगितलेलं आहे, कोणीतरी त्याच्यावर करणी केलेली आहे. त्याच्यावर करणी करायची गरज नाही, बिना करणीचा पण तो पनोती आहे. आणि आमची विहीर बघा. आणि आज बंटी पण पाहणार आहे. बंटी बघा, बंटी आणि बब्बू कालच आलेला आहे फ्लाईट ना. अशी कला बबूच्या जाम आहे. आणि चला, पोहाची तर सुरुवात झालेली आहे. आणि जयशी आता उडी बघा, बेकार म्हणजे बेकार, या बेकार हो, बब्बू, रील स्टार बब्बू बेकार. साईनाथ हिरा बेटे दाखव ना. ओ ओ, back jump, back jump, back jump. घे चल, मार चल. लागला लागला, लय बेकार लागला हो. फ्रंट टाक, फ्रंट टाक, फ्रंट टाक, जाऊ देऊन टाक. राम, फ्रंट टाक, टाक बाबूच्या अंगावर टाक. ओ जयची उडी बघा आता. जे टाक. अशी कोणी लढवला तुला? बंटी बेकार पवतय असा बोलतोय तो, पण मला भीती वाटते, ज्याला गेला तर डायरेक्ट बंटी जाईल. ओ बंटी चांबो, या पोराही वाट लावले त्याची. कपड्यांवर टाकतय का येड? अरे बाबा, बुरलाच नाही बंटी तर येड लागेल आम्हाला. बिरलाच ना रे जय, हात देवाला रा.
बाबा बेकार शिकला. वातावरण बघा, डायरेक्ट 2 मिनिटात चेंज. आता 2 मिनिटं आधी ऊन होता, आता डायरेक्ट पाऊस आलेला आहे. 2 मिनिटात बघा क्लायमेट चेंज, डायरेक्ट चेंज म्हणजे चेंज आहे. आता बघा डायरेक्ट पाऊस आलाय, मागून बघा कसला पाऊस आलेला आहे. आणि पोरा काय ऐकणार नाही आता, पोरा बेकार पावसात नाचतील. आणि बट बाबा बाबा बेकार पाऊस, बेकार म्हणजे बेकार. कसला पाऊस आलाय बघा, हे बघा लय बेकार हे बघ. आणि बंटीची उडी बघा. चला बेकारच पाऊस आलेला आहे, मोबाईलचा गोंदा. आणि बाबू जा टाक बेकार. बघा आता पाऊस बेकार पाऊस बघा, पाऊस निसता पाऊस. आता बघा 2 मिनिटं आधी भरपूर पाऊस होता, आता बघा कसा ऊन आलेला आहे. बघा साईडला व्ह्यू बघा, डायरेक्ट
हिरवा हिरवा बाबलीचा हिरवा हिरवा पाला.
आणि ओम आलेला आहे.
ओमची मैदानात एंट्री, ओमची एंट्री झालेली आहे. ए जय.
चला फोन तर झालेला आहे ना, आपण आता घरी चाललो. आणि बघा वेदर डायरेक्ट चेंज झालेला आहे. आणि बंटी पोहायला शिकलेलाच आहे. साईनाथची सूर घरी दाखवते पप्पाला. साईनाथ.
साईनाथ घरी सांगून आता सुका येईल.
चला जाऊया, आता येणार आहे साहिल माली, तर चला चला साहिल माली तर आलेला आहे आणि आपण जाऊया. रिस्टार बब्बू, आम्ही लेटच चाललेलो आहोत कारण तो आधीच गेलेला. आम्ही पोहून आलो, चेंज केला, काहीतरी खाल्ला आणि तो आधीच आलेला, म्हणजे आम्ही पोहत होतो तेव्हाच आलेला. तर आता चाललेलो आहोत वाडमालवाडीवर, तर बघूया चला. आणि बब्बू ते केसांवर हात फिरवताना सेटअप चालू आहे.
गाडी त्यांचीच आहे.
सेटअप बघा, याच्या याच्यावर आपल्या टेबलावर केलीची पाना आणि त्याच्यात मस्त तंदुरी बिंदुरी असली तर एक नंबर काम होईल. बघा सेटअप कसा लावतोय बघा हा अशा गावात. आणि राज आणि बघा एकटाच बसलेला आहे कोणत्या तरी विचारात. आणि बबूचा फॅन झालाय तो.
पहिलेपासून.
आणि बबू गोपन चालवतो कारण तो वाडीतच पहिले होता शिकायला, शाळा शिकायला तो वाडीत होता. तो बघा आता.
साहेबांचा फोन आलाय, ऑफिस मधून फोन आलाय. ऑफिस मधून फोन आलाय.
चला, ऋषीचा प्रोडक्ट तर आलेला आहे. हे बघा केलीची पानं आणि आतमध्ये प्रोडक्ट.
ते काढ ना सगळं बाहेर काढ ना बाबू बाबू.
आणि आमची पोरा बघा कसा ऐकतोय आणि तो सांगतोय कसा बनवायचा. आणि आमचे रजिस्टार बघा डेंजर. आता भाई आलेला आहे पाला बिला घेऊन. रानटी माणूस म्हणजे गावठी माणूस बेकार.
जास्त जंगलामध्ये असणारा.
बेकार तो बघा कसा आलाय बघा, सगळा नाश्ता बिष्टा घेऊन. पोरा लगेच हसायला लागलेत नाश्ता आणल्यावर. <laughs> बघू.
ए यस, मला पण गौरी बिरी बनवत क्रीम पाहिजे र.
घे, चल बनव, चल बनव. आणि पोरा बघा किती आलेली आहेत. बेकार म्हणजे जामच पोरा आलेली आहेत. बेकार त्यांना बब्बू बोलला. आणि बघा भाईने सगळ्यांना वडापाव आणले. सगळे कशी आहेत? बब्बू तुला नको?
मी खाईन पण व्हिडिओ चालू आहे.
हे बघा दिप्याला बघा कसा आलाय.
जा.
ओ हो जांबू आता जिम लावलेले आहे. ओ चला बघा कसे प्रोडक्ट बनवतात बघा. आणि आशिष पाटील त्याला 3-4 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. आणि पोरं आणलेली आहेत व्हिडिओ काढायला. ती बघा कशी खेळतात. आणि ते बघा काय कटिंग चालू आहे काय माहिती. ओ वहिनी कधी येणार आहे आपला? आज रात्री येणार. मग iPhone 16 Pro Max मध्ये आमचा व्हिडिओ येणार. आणि भाई ओ my God प्रोडक्टचे
टोपी वेगळी बघ.
वस्तूंचे निर्माते ऋषी पाटील आता हजर झालेले आहेत.
म्हणजे कॅन्सल कॅन्सल.
आणि चिराग आलेला आहे.
कॅमेरामॅन.
बघा प्रोडक्टचे प्रोडक्ट लॉन्चर.
अरे तू नको.
आणि हे बघा आता फोटो काढायला सेल्फी. बाबा बाबा काही दिवसांना अशीच सेल्फी बबू सोबत लोक काढतील. बाबा डेंजर रिस्टा आणि कुणाला
बाउन्सर.
बेकार ही जोडी A1 जोडी. सेटअप चेंज झालेला आहे. आणि साबण लाव लाव कुणाला लाव.
ये देखिए, चमक देखिए.
चमक.
ये साबुन है.
ये नीला चमक गया.
बाय.
ये साबुन है, देखिए. इसको लगाने के बाद मेरे जैसे अपन गोरे हो जाएंगे सब.
बघा कसा लावतोय, जसा काय त्याला 100 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. आणि बबू असा बघतोय साहिल मालिक गेला तर असा बघतोय का बाबा बाबा काय त्यांनी काय केलं नाही काय.
मना करायला लागलं.
आता तुलाच करायला लागेल बबू, तूच गोर.
इसको बोलते हैं खलबता.
कसा ठेसा
ठोकने का.
मिलियम आहे काय?
थांब, याच्यावर झोप बाबू, झोप.
नको रे, आता आहे पण तुटल भेटेल. इथं भाल्याचा टेबल आहेत ते.
बोल ना गुड्डू. ए, ए, आता वर्षी माहिती ए गुंडू, ए माझ्या गुंडू. बोला बोला, चॉकलेट दे मग. दीड दीड बिर्याणी.
गुंडू.
हा, बोला बोला बोला.
हा, मला आता समजलंय का?
हा, तुला आता समजला ना.
तुला कसं समजेल ना?
आघात अजून याना लगेच चोरीचा चोरीचा लगेच समजला.
आज चांबो कधी इकडं आला समजलं काय? ही चांबो बो, चांबो बो,
तू बघ चांबू, आमचं चांबू थांबे साईडला.
चांबो चांबो चांबो.
चांबू बघा, येऊ चोर चोर करतोय.
खोजरी तुमने.
यो बाई, I, I, I. कसला उरी मारतय.
गोड आहे काय?
कोकम खाते, कोकमावर झोडच घेतली त्यांनी. चला, सेटअप तर लागलेला आहे. आणि हे बघा प्रोडक्ट.
तुम्ही पाडलं केलीची पानं फाटली.
आणि हे बघा
हे कोकम म्हणायला सांगा दोन तीन त्या पोराला.
नको कोकम. नाही त्याच कला.
सगळं प्रोडक्ट तर लावलेले आहेत. आणि प्रोडक्टचे ब्रँड अँबॅसेडर.
मला
तुम्ही बघू नको. किंवा गॅरंटी त्याच्यामध्ये हा टाकायचा आहे.
नाही, तू बोल तुझं काय सांग.
तू बोल, तुला अजून नको कॅमेरा कर.
नाही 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 लाज.
काय ऋषी?
ते आपण फ्लेवर म्हणून
कम.
इकडे बघ लावडे.
फ्लेवर टाकलेला आहे आणि पिंकचा कलरचा ड्रॉप टाकलाय. त्याचे मग कामाला.
चला, व्हिडिओ तर चालू झालेली आहे.
अरे इथे एवढ्या गाड्या पडल्यात.
त्याच्याच गाडीतून पेट्रोल करायला गेला तो.
ठीक आहे.
हा, तो तिथं आहे.
आणि बबूची व्हिडिओ काढतोय साहिल माली.
स्टार्टअप करायचा काय त्याला येऊ दे.
बघा,
ना त्याला घे ना समोर.
ए ऋषी, अरे या 2 मिनिटं.
तो कसा? हॅलो.
हॅलो, अरे बाबा नंतर फोन करतो, भांडणं झालं, ठेव फोन.
हॅलो.
नमस्कार. केसासाठी मला ऑइल पाहिजे होता, जाम केसा गलत्यात. बघा, एक मिनिट, तुम्ही नका काय बोलू. हे बघा, नुसता फक्त डोक्यात ना हात काढला तरी पण 10-12 केसा माझ्या हातात आली लगेच.
व्हिडिओ काढताना 2 मिनिटात पाणी येते, 2 मिनिटात परत जातोय. आणि बघा परत गेलेला आहे पाऊस.
केसांनी वाट लावली वातावरणाची.
वाट म्हणजे मगातपासून आपण सकाळी बघितला पोहताना कसला ऊन होता आणि परत पाऊस, परत ऊन.
ठेव आला बिला करवंदाचा पाला आला आवला तुळशी आणि सगळे अनेक काहीतरी नागरगोटा कुठं आणू त्या काय समजते?
आणि बघा, हे बघा साहिल माली कंटाळलेला आहे. ऊन पाऊस, ऊन पाऊस. आणि हे बघा प्रोडक्टचे मालक. आणि हे बघा काय काय आणलेला आहे, जास्वंदीचा सगळा सगळा आणलेला आहे, तो भिजलेला आहे.
नागरगोटा
परत
आता बसला होता एकटाच, बायको सोडून गेली त्याला.
एकटा कोण कोण सोडून गेले?
बायको त्याची.
बायको सोडून गेले त्याची त्याला.
तुळशी रे.
हे बघ, याची बायको सोडून गेले त्याला. ए हसड, ए हसड काय.
ए बाबू, इथं बघ व्हिडिओ कशी येते ना.
आणि याचा पण लफड हाय, तो लफडेवाले बघा कसं बसतान.
कुठू?
आणि ही जे ताई हसत आहे बघा कशी, ए हसत आहे.
लपली.
उलट्या उड्या मारत.
आणि भाई पेट्रोल टाकतोय, ते प्रोडक्ट बनवतात ना त्याच्यासाठी, कारण भाईला एक्सपिरियन्स आहे, त्यांनी खूप लाकडं जाळलेली आहेत, कोणाकोणाची लाकडं जाळलेली आहेत, ती पण पेट्रोलनेच जाळलेली आहेत. त्याला आठवलं असेल म्हणून एक स्माईल दिलेली आहे त्याने. कसा बाळा डायरेक्ट डेंजर बाबा बेकार. कशी आग पेटवलेली आहे आणि त्याच्यात टोप टाकलेला आहे आणि त्याच्यात बिर्याणी बनवणार आहे. चिराग सांगतोय बिर्याणीच बनवायची त्याच्यात.
बिर्याणी नाही भाई, झाली डगरा कोसळली.
चला, बिर्याणीचा टोप चालू झालेला आहे आणि बिर्याणी बघा कशी एक नंबर बिर्याणी होते. आणि बघा कसं बारीक पोरांच्यात खेळते बघ.
हे बघा.
पाट्या आग लावूनच टाकली. ते बघा बाटलीला पण आग लावली. ए, इकडे आण ती बाटली, याच्यात टाक.
अरे काय उठ.
बबूने सगळ्यांना गोरं करीत घेतलं सगळ्यांना. आता याचे मार, याचे याचे गोरा कर याला, गोरा कोणला
ए बाबू ठेव. या चला इकडं कोणला गोरा करायचा आहे?
हे क्रीमी ठेवा त्याला.
ए हिला गोरी कर, हिला गोरी कर, त्याला कर, त्याला कर, याला कर, याला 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 गोरा कर, गोरा कर.
नाही ठेवलं ठेव. ये तूच ये डबल याला. त्याच्यावर टोन ठेव.
हा
हे साईडला वा.
नेहमीच समजा
हा
थांबा तसंच थांब. भाई डॉक्टर आहे, मी लय लांबून आलेलो आहे डॉक्टर, साऊथ आफ्रिकेकडून डॉक्टर आले.
थाप मार, थाप मार.
चला गोरा झाला, चाल. दुसरा दुसरा येतो.
ए गोरा झाला. ए दाखव गोरा, गोरा दाखव, गोरा दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव.
निघाला बाजूचा.
गोरा बेकार. बबूनी त्यांना गोरा करीत घेतलंय.
अरे पाय नाही.
ते पाण्याची बॉटल आहे, लगेच चेहरा धो आणि मला दाखवायला ये जा. बाबू झाला ओके.
हे लागलं तर मागीन मला गोरा.
तर आणि सगळ्यांना गोरा करीत बघा कसा गोरा करतोय.
टाकत लाव चल, एक माणूस आहे माझ्यासोबत. ये हम्म.
ए थाप मार, थाप मार. चायला.
साबण साबण, तो डेटॉल साबण आहे भांडी घासायचा. चाल मस्त वाटते ना?
गार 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 गार.
गार गार. तू ये, तू ये.
तोंडात भर.
चल वट कर. मीठ दोन मिनिट
खाऊ नको तुपाचे.
नको, आतमध्ये आतमध्ये टाक, आतमध्ये बोट घाल.
ए ए, ए हिनेत थांब गोऱ्या हिनेत तू.
थांब. किती टाइम लागतोय? 5 मिनिटाचा.
ए, इकडे बघ. बंब कोणीतरी गायब केलेला आहे.
क्रीम घे पहिले, क्रीम शोध, मग पैसे देईन तुला 100.
मला ते याच्यावर वाटते यानेच गायब केला असेल. ए बघ रे, बघ रे बाई, बघ. ए बाबू बघ रे, बघ.
ए हात वरती कर.
ए थांब, हात वरती कर बाबू.
हे बघ, चड्डी नाही काढा.
नाही ते, अरे बघ रे बाबू, बघ.
कोणची कडे अजून पटकन सांगा.
आय, यानेच घेतले 100%. कसा आहे?
सांगा.
चला पॅकअप झालेला आहे आणि भाई नेणार आहे आणि एक राहिलेला आहे.
हा दादा
चला आपण नेऊया, बघूया.
घे.
चला व्हिडिओ तर झालेली आहे आणि आपण पॅकअपच्या तयारीत लागलेलो आहोत.
ए.